रेवराल येथील माजी सरपंच चिंतामणी मदनकर यांच्या शेतात असलेल्या जनावरांच्या गोठ्याला अचानक सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी आग लागली. यामध्ये असलेल्या जनावरांपैकी एक गिरगाय मरण पावली आणि बाकी सात जनावरे गावकऱ्यांनी बाहेर काढली, परंतु त्यांची सुद्धा परिस्थिती चिंताजनक आहे. पशुवैद्यकीय दवाखाना रेवराल येथील डॉक्टर चंद्रभान काचुरे आणि चुन्नीलाल गडे, पंचायत समिती मौदा विस्तार अधिकारी डॉक्टर श्रद्धा वासनिक आणि पूर्ण टीम यांनी जनावरांचा उपचार केला. घटनास्थळी तलाठी शिवराम लुचे आणि मंडळ अधिकारी निमखेडा संजय गुजर यांनी देखील पंचनामा केला. आग लागलेल्या गोठ्यात एकोणपन्नास बॅग डीएपी आणि सत्तावीस बॅग युरिया झिंक खत सुद्धा आगीत भस्म झाले. त्याचप्रमाणे शेतीकामाची अवजारे, पाण्याची मोटार, दोन इंजिन हे सुद्धा आगीत जळून खाक झाले. पोलीस स्टेशन आरोली येथे ठाणेदार स्नेहल राऊत यांनी सूचना दिल्या असता P S I Sushil Kumar Sonawane यांनी आपली टीम घेऊन घटनास्थळी आले व घटनेचा पंचनामा केला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावा असा अंदाज लावण्यात येत आहे. या अचानक लागलेल्या आगीत चिंतामण मदनकर यांचे अंदाजे पाच लक्ष रुपयांचे नुकसान झाले आहे. तरी पण यांना योग्य ती मदत मिळावी अशी मागणी चिंतामण मदनकर आणि गावकरी यांच्या मार्फत करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि गावकरी उपस्थित राहून मदत केली आहे.
माझे नाव चिंतामण गणेश मदनकर, राहणार रेवराल, तहसील मौदा, जिल्हा Nagpur. माझ्या शेतामध्ये काल अचानक साडेसहाच्या दरम्यान जनावराच्या जो कोठा आहे ना, शेती मालाचे अवजारे जे ठेवतो आपण, त्या गोठ्याला आग लागली. नाही, आग लावल्या गेली नाही आहे, अचानक शॉर्ट सर्किट म्हणता येईल किंवा त्याच्यामुळे ते लाईट वगैरे फुटलं त्याच्यामुळे होता येईल, लाईन असल्यामुळे. माझे माझ्या ते माझ्या इथं आठ जनावरं होते. आठ जनावरापैकी एक जनावर दगावलेलं आहे, तर बाकीचे सात जनावर आहेत ते चिंताजनक आहेत. ते जनावर एक सात जनावरं जे आहेत ते त्यांची परिस्थिती नाजूक आहे. आणि माझ्या शेती अवजारे जे होते शेतामध्ये सल्फेट होतं, डी ए पी एकोणपन्नास बॅग, सत्तावीस बॅग युरिया होता, तीन क्विंटल झिंक होतं आणि स्प्रिंकलर तीस पाईप होते, नोजल होते त्यांचेवाले स्प्रिंकलरचे आठ नोजल होते, दोन इंजन होते पाणी वागवायचे शेताकरता, मोटार जी होती ते मोटारची पेटी पेटली त्याच्यामध्ये, पॉवर स्प्रे होते दोन, बॅटरी पंप दोन होते, हँडपंप दोन होते, जनावराचा चारा होता पन्नास किलो, तुरीची डाळ होती, कुकूस होतं पन्नास किलो, चुन्नी होती पन्नास किलो आणि झिंक होतं ते ती आपला तीन क्विंटल. आणि बाकीचे जो इतर सामान आहे, औषधी वगैरे आपल्या इथं होती, जे जे फवारणी करतो मिरचीला ती औषधी पण होती. बराचसा सामान होता तो आता काही जळल्यामुळे खूप कन सांग सांगता येणार नाही की कन्फर्म इतकाच सामान जळला म्हणून त्यांनी भरपूर फार नुकसान झालं आपलं.
मी रेवरालचा तलाठी शिवराम लुच्चे. काल सायंकाळी मला कॉल आला आणि गावातल्या लोकांनी मला सांगितलं की सर, आपल्या रेवरालच्यामध्ये एका शेतकऱ्याच्या घरी शेतकऱ्याच्या शेतावर जो जनावरांचा गोठा असते तिथं आग लागली. त्याच्यामुळं मग मला तातडीने यावं लागलं. मी जसं मला कॉल आला तसंच मी तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी साहेब आणि आमच्या यंत्रणेला कळवलं आणि लवकरात लवकर मोक्यावर पोचायचे प्रयत्न केले. पोचल्यावर मला असं लक्षात आलं की इथं गोट्याला आग लागली होती. मी आलो रात्री तेव्हा आग विझवतच होते. इथं पंचवीस तीस लोकं होते सगळे आणि इथं जन जनावराचे जे डॉक्टर असतात ते आले, त्यांनी औषधी वगैरे चालू होती, सगळे आपापले काम करत होते. त्याच्यामध्ये जनावराचा गोटा जो आहे त्यांच्या सांगण्यावरून तीस बाय पन्नासचा गोटा, तो गोटा जळला. त्याच्यामध्ये काही खूप त्यांचे आर्थिक नुकसान झाली, एक गाय पण मरण पावली. शासन नक्की शासन मदत करेल सर, जोपर्यंत ज जितकी शासन मदत करू शकते, आमची यंत्रणा जो जेवढी मदत करू शकते तेवढी मदत करेल सर.
मी मंडळ अधिकारी संजय गुजर, निमखेडा. काल रेवराल येथे चिंतामण गणेश मदनकर यांच्या शेतात सायंकाळी साडेसहा वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग आगीमुळे ते गोठ्यात जनावर जे होते, <clears throat> गाय, म्हशी, बछडे, बैल होते. एक गाई मृत्यू पावली आणि यांच्या गोठ्यामध्ये डी ए पी अंदाजे पन्नास बोरी, स्प्रिंकल पंप तीस इंच स्प्रिंकल पंप, दोन डिझेल मोटर पाणीची ते आणि बाकी इतर शेत शे शेतीचे अवजारे ते पूर्ण आगीमुळे जळून खाक झालेले आहे. ते पंचनामा करायसाठी तलाठी लुचे आणि मी मंडळ अधिकारी आज इथं मौक्यावर आलो आहो. आम्ही यांचं जे झालेलं नुकसान आहे त्याचा पूर्ण संपूर्ण पंचनामा करून शासनाकडून जे काही आर्थिक मद मदत यांना भेटू शकते हे पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करतो.
चंद्रभान काचुरे, पशुधन पर्यवेक्षक, पशुवैद्यकीय दवाखाना रेवराल इथे कार्यरत आहे. मला सायंकाळी साडेसहा वाजता मदनकरजी यांचा फोन आला आहे की त्यांचा गोठा जळालेला आहे, तुम्ही लवकर या. मी आणि माझी टीम लवकरात लवकर इथं पोहोचलो. तर इथं पोहोचल्यानंतर मला असं आढळलं की एक गाय दगावलेली आहे आणि बाकी इतर सर्व आठ जनावरे त्यांचे गंभीर जखमी आहेत. लगेच आम्ही तातडीने याचा उपचार सुरू केलेला आहे. शक्य होईपर्यंत जेवढं बी शक्य झालं माझी टीम आणि मी याचा उपचार चालू केलेला आहे रात्रीपासून. तर मला असं वाटते की तीन जनावरे जास्तच गंभीर आहेत. जी मृत झालेले जे जनावर आहे त्यांची चांगल्या क्वालिटीची होती आणि मला वाटते ती व्याण्याच्या कंडिशनमध्ये होती. दुसरी एक गाय आहे, ती पण प्रेग्नंट आहे आणि ती पण गंभीर जखमी जखमी आहे. माझ्या विभागातर्फे किंवा माझ्या टीमतर्फे जेवढंही शक्य होईल तेवढं याच्यावर उपचार सुरू आहे.
मी डॉक्टर श्रद्धा चंद्रहास वासनिक, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती मौदा. काल संध्याकाळी आम्हाला ही बातमी ऐकायला आली की चिंतामणजी मदनकर यांच्याकडे गोठ्यात म्हणजे गोठा पेटलेला आहे आणि लगेच आमची टीम ह्या म्हणजे का आमचे चंद्रभान काचुरेजी जे रेवराल दवाखान्यात पशुधन पर्यवेक्षकचे पदावर कार्यरत आहे, त्यांनी आपली पूर्ण यंत्रणा घेऊन आणि आमची टीम घेऊन स्पॉटवर पोचले. एक गाभण गाय त्याची मृत्यू झालेली आहे आणि सात म्हणजे आजारी आहे. आमची टीमनी पूर्ण जेवढे आमच्याकडे औषध प्र उपलब्ध होती त्याच्यानी त्यांनी लगेच उपचार चालू केलेला आहे आणि दोन गायी जास्त गंभीर आहेत, तर त्यांचाही आपण म्हणजे चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे. बाकी फर्स्ट एड जेवढा होते त्यांनी आम्ही आपल्या लेवलवर पूर्ण उपचार केलेला आहे, पण यांचं नुकसान भरपूर झालेलं आहे, तर त्यांना त्याचं भरपाई भेटली पाहिजे असं आम्ही आशा करतो.
maharashtra T V twenty four साठी गौरी गणेश बोरकर, Nagpur.